हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी लक्ष्मी, लक्ष्मी फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं बघा बाही आहे, बाही अस्तरची बाही आहे. तर ही कशी जोडते तुम्हाला दोन्ही बाही जोडून दाखवते. ब्लाऊज पीस आहे ना सरळ ठेवायचा, त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि पाव इंचावर ना मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची. हे बघा पाव इंचावर घ्यायचं, कमी जास्त करायचं नाही तर वाकडे तिकडे होते. बरोबर लाईन सरळ घ्यायची. तर आता बघा अस्तर पलटी करायचं आणि ह्याच्यावर नाही, ब्लाऊजवर नाही, अस्तरवर शिलाई मारायची. अस्तरवर शिलाई मारली की ना फिनिशिंग छान येते. तर अस्तरवर बघा मी अस्तरवर शिलाई मारते आणि शिलाई नेहमी 2 नाहीतर 3 नाहीतर 2.5 ह्यावरच ठेवायची टीप. बघा अस्तरवर शिलाई मारते, फिनिशिंग खूप सुंदर येते आणि सरळ घ्यायचं. अरे अस्तरवर शिलाई मारून झालं, आता पलटी करायची आणि दाबटेप द्यायचा आणि कॉर्नरला द्यायची एकदम पूर्ण दाबटेप. आणि हा एकच लेवलला जायची तर फिनिशिंग छान येते, म्हणून मी एकच लेवलला जाते. हे बघा दाबटेप दिली, आता ना टच करून घ्यायचं चारही साईडचं. आता चारही साईडला ना टच करून घेते आणि फिनिशिंग करून घेते. आणि फक्त तुम्हाला ना ह्या व्हिडिओमध्ये फक्त बाही टच करायचं दाखवते मी, दोन्ही पण बाही. आता ना दुसरा ब्लाऊज घेतला आहे, त्याचा पण आता साईडून टच करून घेते व्यवस्थित.
दोन्ही बाही कंप्लीट झाली, म्हणजे टच करून झाले आणि मधोमध सेंटरला ना नॉच मारले, तर बाही फिटिंग करताना प्रॉब्लेम येणार नाही म्हणून मधोमध द्यायची. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बाही आहे ना 10 इंचाचे.